आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा तालुक्यातील सर्व क्षेत्रातील अंगमेहनती कष्टकरी कामगारांसाठी निस्वार्थपणे काम करत आहे. मोरणाराज कामगार असोसिएशन व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या क्रांतीसूर्य सोशल फाउंडेशन यांच्या वतीने सलग दुसऱ्या वर्षी कष्टकरी कामगार बंधू भगिनींसाठी बुधवार दिनांक एक मे रोजी कामगार दिनानिमित्त कामगार स्नेह मेळावा व सन्मान सोहळा आणि आरोग्य तपासणी शिबिर शिराळा येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याजवळ असलेल्या आमराई गार्डनमध्ये आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक सचिन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर विकास बामणे थेट भेट हृदयाशी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी शिराळा तालुक्यातील जास्तीत जास्त कामगार बंधू भगिनींनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन कामगार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मारुती रोकडे व सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र देवकर यांनी केले आहे. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय व पत्रकारितेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या विविध प्रश्नांवर प्रामाणिक व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मोरणाराज कामगार असोसिएशनच्या वतीने यावर्षी पुरस्कार देऊन पुरस्कृत करण्यात येणार आहे. यामध्ये राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले, आदर्श वैद्यकीय पुरस्कार डॉक्टर राहुल कदम व डॉक्टर पूनम कदम, उत्कृष्ट संपादक प्राध्यापक डॉक्टर दस्तगीर पठाण व आदर्श सामाजिक कार्यकर्त्या सौ मंगल पाटील यांना देण्यात येणार आहे. यावेळी कार्यकारिणीतील अशोक सावंत, शिवाजी कदम, रवींद्र यादव, अमोल साठे, अक्षय थोरात, गजानन पवार, सुनील पाटील, इंजिनियर संतोष कारवेकर, कृष्णा पवार, जाकीर फकीर, चेतन पाटील, प्रशांत परीट, प्रियांका शिंदे व पूनम रोकडे पदाधिकारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.